सर्व भाविकांना, बंधू भगिनींना, संत महात्मांना, गुरु सज्ज सज संत सज्जनांना मी Narayan Maharaj प्रणाम आदर करत आहे. मी शिवशक्ती उपासक. शिवशक्ती कृपेने मी आपल्यासमोर असे एक निवेदन करू इच्छित आहे. सद्गुरू कृपेने आणि ईश्वरी कृपेने जो काही मला अभ्यास मिळाला आहे, जे साधन मिळालं आहे, जे साक्षात्कार झालेले आहेत, त्याविषयी मी जनतेसमोर प्रसारण करू इच्छित आहे. कृपया थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे धर्माची उन्नती कशी होईल, धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र या क्षेत्राची उन्नती कशी झाली आणि या क्षेत्राचे विधाता कोण आहेत आणि या क्षेत्राचा स्थान कुठे आहे याच्याविषयी अजून आम्हाला काय कळलं नाही होतं. परंतु सद्गुरू कृपेने आणि शिवशक्ती कृपेने मी आपल्यासमोर थोडक्यात निवेदन करू इच्छित आहे. तर कृपया आपल्याला हे जर पाहायचे असेल तर आपल्याला साक्षात्कारी ज्ञानाची गरज आहे. आध्यात्मिक आणि आत्मसाक्षात्कारी या दोघांमध्ये खूप फरक आहे. तर मी आपणास साक्षात्कारी साधनेमधून आपल्याला थोडक्यामध्ये ऐकू इच्छित आहे. कृपया आपण शांत चित्ताने ऐकावेत. यूट्यूब चॅनलवरती हा माझे क्रम आप कार्यक्रम असेच पाहत राहा आणि मला आशीर्वाद द्या आणि सहकार्य करा. सर्व भाविकांना, बंधू भगिनींना, सद्गुरू संत सज्जनांना माझा प्रणाम आधार असत. कृपया धर्मार्थाची धर्माची उन्नती कशी होईल, आम्ही काय करत आहोत आणि त्याचे होणारे परिणाम याचा आम्हाला अजून काय कळलं नाही. तर माझे सद्गुरू जगद्गुरू गर्गऋषी परमात्मा यांच्या कृपेने मी आपल्यासमोर निवेदन करू इच्छित आहे. धर्माची उन्नती करण्यासाठी आम्ही जे आजपर्यंत कर्म करत आहोत करत आलो आहोत या कर्मामध्ये किती हानी होत आहे, किती लाभ होत आहे, किती प्रकारे जय होत आहे, पराजय होत आहे, हानी होत आहे, यश मिळत आहे, अपयश मिळत आहे, याची कल्पना आम्हाला अजून झालेली नाही. आणि हे जर सत्य पाहायचं असेल तर आपल्याला आत्मसाक्षात्कार साधण्याची गरज आहे. आत्मसाक्षात्कार साधनेद्वारे आपल्याला सत असत, लाभ, हानी, जय, पराजय याचा आपल्याला साक्षात्कार होतील. आत्मसाक्षात म्हणजे काय आहे, आपल्या शरीरामध्ये असलेली आत्मशक्ती कशी आहे त्याला तुम्ही निरखून पारखून कसे बघतील आणि ते दाखवणारा कोण असेल, तसे स संत सज्जन, तसे सद्गुरू असतील तरच आपल्याला आत्मसाक्षात्कार होतील. एरवी कोणी आत्मसाक्षात दाखवू शकणार नाही. आणि एक वेळा तुम्हाला आत्मसाक्षात्कार झाले की तुम्हाला यह परलोक याचा दृष्टांत होतील आणि परम सत्य काय आहे ते आपल्यासमोर येईल आणि तुम्ही धर्माची उन्नती करू शकणार शकतील. एरवी वेद शास्त्र पुराण ह्याच्यामध्ये इतकं कळू शकत नाही तितकं आत्मसाक्षांद्वारे सत्य परम सत्य आपल्यासमोर येऊ शकते आणि याद्वारे आपण धर्माची उन्नती करू शकू शकतो.